आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या पाहणी दौऱ्याची. मुख्यमंत्री Eknath Shinde आज मुंबई गोवा महामार्गाच्या पाहणीसाठी निघालेले आहेत. दुपारी 2:30च्या सुमारास मुख्यमंत्र्यांनी पळस्पे फाट्यावरून अधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधत या दौऱ्याला सुरुवात केली आहे. यावेळी आमदार भरत गोगावले आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री रवींद्र चव्हाण हे सुद्धा उपस्थित होते. त्यानंतर मात्र रवींद्र चव्हाण हे सिंधुदुर्गच्या दिशेने रवाना झालेत. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी पेणजवळच्या गडब गावातील रस्त्यावरच्या खड्डे भरण्यासाठी सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. रस्त्यावरील खड्डे भरण्यासाठी 4 वेगवेगळ्या पद्धतीनं ते भरण्यात येत आहेत अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. मुख्यमंत्री Eknath Shinde हे माणगावपर्यंत रस्त्याची पाहणी करणार असल्याचं समजतंय. त्यानंतर तिथेही ते पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणात जाणाऱ्या भक्तांची गैरसोय टाळण्यासाठी हा पाहणी दौरा केल्याचं बोललं जात आहे. मात्र गेल्या 11 वर्षांपासून जो महामार्ग रखडला आहे त्यामुळे कोकणवासियांचा रोष ओढावून घेऊ नये यासाठी हा दौरा असल्याची सुद्धा शक्यता आहे. विनय म्हात्रे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विनय, मुख्यमंत्र्यांनी पाहणी दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. खरं तर काही आंदोलकांनी माणगावमध्ये सुद्धा या संदर्भात एक आंदोलन केलं होतं. हे आंदोलक तिथे मुख्यमंत्र्यांना भेटणार होते, ते त्यांना भेटलेत का? त्यांच्याशी काही चर्चा झाली आहे का?
नक्कीच आपण पाहिलं की मागच्या आठवड्यामध्ये माणगावमध्ये जन आक्रोश आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यानंतर मुख्यमंत्री स्वतः त्या आंदोलकांना सह्याद्री अतिथीगृहावरती त्यांना बोलवलं होतं. मात्र ती बैठक काही कारणास्तव रद्द करण्यात आली होती आणि त्यामुळे आंदोलक आणखीन चिडले होते. मात्र मुख्यमंत्री स्वतः म्हणाले की तुम्ही मुंबईत येण्यापेक्षा मीच त्या ठिकाणी येतो असं त्यांनी सांगितलं होतं. त्याच पद्धतीने आज मुख्यमंत्री स्वतः पळस्पे फाट्यावरती पोहोचल्यानंतर आंदोलकांना देखील त्याच ठिकाणी बोलवलं आणि आंदोलकांकडून सगळी माहिती जाणून घेतली आणि आंदोलकांसोबतच मुख्यमंत्री आता ह्या दौऱ्यामध्ये आहेत, आंदोलक देखील त्यांच्या सोबत आहेत. कुठे कुठे नक्की ही परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे अडचणी नक्की कुठे येत आहेत, मुख्यमंत्र्यांना नक्कीच त्यामध्ये त्यांची दिशाभूल केली जाते का हे देखील त्यामधून त्या आंदोलकांना त्यांना सांगायचं आहे समजून. आणि आपण पाहिलं की मुख्यमंत्री आज जसे पनवेलला आल्यानंतर ते एक ॲक्शन मोडमध्ये आल्यासारखे दिसले आणि त्यांनी जे अधिकारी वर्ग होता त्या अधिकाऱ्यांना देखील चांगलंच धारेवरती धरलं. त्याचबरोबर त्यांनी स्पष्ट सांगितले की जे अधिकारी, जे ठेकेदार यामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई केली जाणार आणि त्याचबरोबर जे ठेकेदारांनी चांगलं काम केलं किंवा अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं तर त्यांचा सत्कार देखील आम्ही त्यांचा करू असं म्हणत आज मुख्यमंत्र्यांनी गडप हा जो परिसर आहे तिथे, त्याच्यानंतर कासू या दोन ठिकाणी मुख्यमंत्री स्वतः उतरले. तिथे रस्त्यांवरचे खड्डे कशा पद्धतीने भरले जातात तेही पाहिले. आता लोणेरे म्हणून जो आहे माणगावच्या नंतरचं ठिकाण, त्या ठिकाणी आधुनिक पद्धतीने खड्डे बुजवण्याची एक यंत्रसामुग्री आणली गेलेली आहे, ती याची पाहणी मुख्यमंत्री करणार आहेत. कारण मोठे खड्डे जे आहेत ते भरल्यानंतर सिमेंटनी भरले जातात आणि प्रीकास्ट म्हणून पद्धतीचं ती पद्धत आहे आणि त्याच्यामध्ये एक तासामध्येच ते खड्डे जे भरलेले आहेत ते पूर्णपणे सिमेंट सुकून जातो आणि त्याच्यावरून अवजड वाहनं देखील त्याच्यावरून जाऊ शकतात. अशा पद्धतीची ही यंत्रणा आहे, त्याची पाहणी मुख्यमंत्र्यांनी केली आणि लोणेरे देखील तिथे जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पाला तिथे भेट मुख्यमंत्री देणार आहेत. आणि मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं, माझ्याकडून जेवढं शक्य आहे, मला जेवढं करता येईल तेवढं मी गणपतीपूर्वी हा मुंबई गोवा हायवे आहे जो तो पूर्ण केला जाईल. चाकरमान्यांना किंवा गणेश भक्तांना तिथून जाताना त्यांना त्रास होणार नाही याची मी दखल पूर्णपणे घेणार अशी त्यांनी ग्वाही दिली. तर जे आंदोलनकर्ते ते आंदोलनकर्ते देखील म्हणाले की मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख म्हणून जर ते ह्या रस्त्याची पाहणी करायला येत असतील तर आम्हाला आशा आहे की हा रस्ता त्या गणपतीपूर्वी जे खड्डे आहेत ते तरी किमान भरून निघतील आणि लवकरात लवकर हा महामार्ग जो आहे हा पूर्ण होईल. कारण गेल्या 18 वर्ष फक्त प्रतीक्षेमध्येच आम्ही लोक आहोत आणि ज्या पद्धतीने ह्या रस्त्याची जी काही चाळण झालेली पाहतोय आपण ती परिस्थिती कुठेतरी सुधारताना दिसेल अशी आशा आता चाकरमान्यांना किंवा कोकणवासियांना दिसते.
अगदी धन्यवाद विनय दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय मुख्यमंत्र्यांनी आता दौरा सुरुवात केलेला आहे दौऱ्याला आणि मुख्यमंत्री बोलतायत, आपण थेट जाऊयात.
एक मिक्स मेथड आहे, त्याच्याने आपण एक भरतोय. दुसरं जे रॅपिड क्विक, दुसरं एक आहे रॅपिड क्विक हार्डनर M60, हा एक मेथड आहे, त्याच्याने आपण खड्डे भरतोय. तिसरं आहे DLC, आपण जे सर्व्हिस रोड बघितलं ना तिथून येताना पळसपेच्या इथून तो जास्तीचा जो रस्ता खराब आहे तो आपण DLCच्या माध्यमातून करणार आहोत, जेणेकरून ते पण एक RMCचंच एक प्रॉडक्ट आहे आणि त्यामुळे ते टिकाऊ आहे. आणि चौथं जे आहे, जिथे आपल्याला ट्रॅफिक जास्त काळ थांबवता येणार नाही अशा ठिकाणी प्रिकास्ट M60चे प्रिकास्ट पॅनल, म्हणजे डायरेक्ट रोड तिथे आपण पॅनल आणून डायरेक्ट जोडायचे आहेत, ते आपण पुढच्या स्पॉटला ते आपण करतोय. त्यामुळे हे चार प्रकारच्या मेथडमुळे हा मुंबई गोवा जो हायवे आहे हा याच्या माध्यमातून खड्डेमुक्त करण्याचा हा आपला प्रयत्न.